भाविकता आणि तिथे येणारा महासागर खरं म्हणजे आपण जर बघितलं तर एक प्रकारे अरबी महासागरापेक्षा मोठा जनतेचा महासागर या ठिकाणी पाहायला मिळतो आणि म्हणूनच मला अतिशय आनंद वाटला या ठिकाणी जेव्हा मी आलो आणि विशेषतः मला असं वाटतं की या ठिकाणी ज्या प्रकारे लोक पूर्ण सप्ताहात शिस्तीत आनंद घेतात आणि आपली वारकरी प्रम परंपरा ही या ठिकाणी जपतात ते पाहून खूप मनाला समाधान होतं आज मी वनताराच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं त्यांच्याशी मी चर्चा केली त्या चर्चेमध्ये त्यांनी हे सांगितलं की आम्हाला त्या हत्तीवर हक्क सांगायचंची कुठली इच्छा नाही आम्हाला कोर्टाने आदेश दिल्यामुळे आपण आम्ही हे सगळं केलं आहे मग मी त्यांना सांगितलं की मग असं असेल तर तुम्हीही आमच्यासोबत सुप्रीम कोर्टात जॉईन झालं पाहिजे आणि आपण जॉईंटली सुप्रीम कोर्टाला विनंती करू की हा हत्ती म्हणजे माधुरी त्याला तिथेच आपल्या कोल्हापूरमध्ये नानणी मठ जे आहे त्याच्या परिसरामध्ये तिथेच आपण एक रेस्क्यू सेंटर तयार करू हाय पॉवर कमिटीने ज्या प्रकारचे निर्देश दिले आहेत त्या निर्देशानुरूप सर्व प्रकारच्या सोयी तिथेच करू आणि तिथेच तो हत्ती आपण आणू अशी आम्ही मागणी करतो आणि तुम्ही त्याला समर्थन द्या त्यांनी त्याला समर्थन देण्याचंही मान्य केलेलं आहे आणि सोबत त्यांनी हे देखील मान्य केलेलं आहे की जर कोर्टाने अशा प्रकारचं काही आदेश आपल्याला दिला जो कोर्ट दिला असं आम्हाला वाटतंय तर ते तयार करण्याचीही पूर्ण व्यवस्था कारण त्यांना त्यातलं एक्सपर्टीज आहे ते सगळं ते करून द्यायला देखील तयार आहे मला असं वाटतं की एकीकडे आस्था आहे लोकभावना आहे आणि दुसरीकडे लोक आरोग्य देखील आहे या दोघांची सांगड आपल्याला घालावी लागेल त्यामुळे लोकभावना आणि धार्मिक भावना ये जा जा ला ला करता ही जपण्याच्या दृष्टीनं आपल्याला काय करता येईल आणि त्यातनं कुठे आरोग्याला धोका होणार नाही अशा प्रकारचा मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत काही मार्ग काल आम्हाला सुचलेले देखील आहेत आम्ही कोर्टासमोर मांडू जेणेकरून इतक्या वर्षाची ही जी परंपरा आहे ती परंपराही खंडित होणार नाही आणि त्यासोबत आ, मला असं वाटतं आरोग्या की आरोग्याचाही प्रश्न निर्माण होणार असं म्हणाले की सगळ्या जागा लढायला आता तयार होण्याची आपण गरज आहे काही अल्बेल नाहीये तिथे म्हणजे सातत्याने तुम्ही म्हणताय मला असं वाटतं की हे सगळे पक्ष कन्फ्युज आहे कोण काय करावं कोणाला समजत नाही कोणाचा ताळमेळ कोणाच्या पायात नाही आणि रोज सकाळी बोलणारे

त्यांचे सहकारी राहुल गांधी यांना भेटत सर बेस्ट वरून तुम्ही एक निर्णय काढला आहे आणि एक ना शक्ती जसं कळतय म्हणजेulo बेस्ट वरून जे दोन निर्णय काढले तर तुमच्यात आणि शिंदेमध्ये पुन्हा कुठले दोन निर्णय झाले बेस्ट बेस्ट बद्दल मी निर्णयच घेत नाही बेस्ट बद्दलचे निर्णय हे महानगरपालिका प्रशासन घेत आहे माझ्या सगळे हेतील तुम्ही मुख्यमंत्री जी आदित्यनाथ शक्ती पुनपुन निवडणूक येते ना तुम्हाला मुख्यमंत्री शक्ती आमच्या पार्टीशी आहेच

और प्रधानमंत्री जी ने जो एक है तो सेफ है की घोषणा दी थी उस पर पूरा समाज साथ में नागपुर का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काले आयुर्वेदिक फाइल्स लेजर हॉस्पिटल हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं एनल फिशर एनल फाइल्स किडनी स्टोन है ओबेसिटी से परेशान है वेट लॉस करना चाहते हैं पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं अपने चेहरे पर असमय झुर्रिया वजह पर काले दाग आ रहे हैं ऑर्थराइटिस प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द बालों का झड़ना तथा असमय सफेद होना सीने में जलन पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार ये सब प्रॉब्लम आप झेल रहे हैं तो अभी आए नागपुर के सबसे अच्छा हॉस्पिटल कार्य आयुर्वेदिक पाइल्स लेज़र हॉस्पिटल में जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण हमारा पता कार्य आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल उमरे रोड दिघोरी बस स्टॉप के पास दिघोरी नागपुर हमें संपर्क करें सेवन फाइव फाइव एट थ्री एट सेवन जीरो सेवन नाइन और 9423105824